त्यांना म्हणत नाही, विश्वासाचं एकमेव ठिकाण म्हणजे अनिलशेठ वैरागर. हे नाव उगाच पडलेलं नाही त्यांना, त्यांच्याकडे क्वालिटी भेटते म्हणून हे नाव पडलेलं आहे त्यांना.
नाही, बरोबर आहे, 100%. बरोबर. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज घोडेगाव मार्केटमध्ये अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीला. तर बघू शकता ते अनिलशेठ वैरागर यांच्या टॉपच्या वाघिणी आणि अनिलशेठ वैरागर यांची दावण. तर बघू शकतात मित्रांनो, या अशा प्रकारच्या एकदम टॉप क्वालिटीच्या आदत दोन दात गाभण खाली लागवडीच्या प्रत्येक साईजच्या कारवडी आहेत दावणीला त्यांच्याकडे. तर तुम्ही माल पण बघू शकता, एकच नंबर टॉप क्वालिटीचा माल आहे. बघा शेतकरी मित्रांनो, एकच नंबर अशी दृष्ट लागणारा माल थोडक्यात. बघा मित्रांनो, एकच नंबर टॉप क्वालिटीचा माल आहे. नमस्कार अनिल शेठ.
हो नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बरं, आज किती आहेत टॉपच्या वाघिणी आपल्या दावणीला?
आज टॉपच्या वाघिणी जवळपास काल आपल्या डेअरी फार्मवरती 35 कालवडी आलेल्या होत्या. 35 पैकी काल आम्ही आपल्या डेअरी फार्मवर 12 कालवडी दिल्या. 12, हो 12. तर 12 पैकी 2 कालवडी आपल्या यवतमाळ जिल्ह्यात गेल्या, 4 कालवडी आपल्या राहुरी तालुक्यातील मोमीन आकड्यावर शिंदे पाटील यांना गेल्या आणि 6 कालवडी आपले सांगलीतील आपले पेठ नाक्यातील आपले राहुल पाटील साहेबांनी टॉपच्या रात्री 11 वाजता जवळपास 6 गाभण कालवडी आमच्या खरेदी करून नेलेल्या आहेत. तर आजच्याला आपल्या इथं आजच्याला आपल्या दावणीवरती जवळपास आता सध्या एक 27 कालवडी आता पण अवेलेबल आहे. म्हणजे जवळपास 27 आणि 12 जवळपास एक 39 कालवडी आपल्या कालच्याला आपल्या डेअरी फार्ममध्ये आलेल्या होत्या.
बरं दादा, ऐका ना, याच्यातल्या आता आज तुमचा 27 कारवडीचा लॉट आहे, याच्यापैकी गाभण किती आहेत, खाली किती आहेत?
हो नाही, आता गाभण आज घोडेगाव मार्केटमध्ये काल जवळपास आम्ही 12 कारवडी दिलेल्या आहेत आणि आज घोडेगाव मार्केटमध्ये फक्त एक गाभण कालवडी आणि बाकीच्या सगळा लॉट आहे ना, सगळ्या लागवडीच्या लगेच हेटवर
सगळ्या लागवडीच्या.
असलेल्या किंवा एक 4-2 महिन्यात लागतील अशा कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तसेच आमचे नेवासा तालुक्यातील आपले प्रसिद्ध युवा शेतकरी आमचे जिवलग मित्र नितीनराव येडके पाटील हे सुद्धा आज घोडेगाव मार्केटमध्ये आलेले आहेत. तर येडके साहेबांना विचारा माल कसा आहे.
येडके साहेब नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
बरं, आपला एकदा परिचय सांगा सर्व शेतकरी मित्रांनो.
मी नितीन दत्तू येडके, मी तसा प्रॉपर कांगोनीचा आहे, पण
बर, हा
एक मिनिट,
अनिल भाऊचे माझे जुने संबंध आहे.
हा हा,
अनिल भाऊकडून भरपूर वेळा कालोरी खरेदी केलेले आहेत आम्ही.
बर बर बर.
कारोडी A1 Karodi भेटतात तर फक्त अनिल भाऊ वैरागर.
हा, क्वालिटी कसं काय आहे शेठ?
क्वालिटीचा नाद नाही करायचा, क्वालिटी म्हणलं तर अनिल भाऊ वैरागर एक नंबर. अख्ख्या मार्केटमध्ये एक नंबर क्वालिटी भेटणार तर अनिल भाऊंकडेच भेटणार.
हा ना,
तर अशा पद्धतीत आमचे जिवलग मित्र आहेत नितीनराव आणि ते सुद्धा आज घोडेगाव मार्केटमध्ये सहज आलेले आहेत आणि कायमस्वरूपी येतात. पण आल्याच्या नंतर असं डोळ्याचं पारणं पेटल असा माल आपल्या शेतकरी मित्रांना
हो हायच.
100%, 100%, 100%.
आपल्या डावणीवर भेटणार आणि आल्याच्या नंतर ते आमचं कौतुकच करणार.
अनिल शेठ, ह्या असा जो माल आहे हा माल संपूर्ण आपल्या नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, कोण
नगर जिल्ह्यामध्ये नाही, अख्ख्या महाराष्ट्रात अनिल भाऊ एक नंबर. अनिल भाऊ
संपूर्ण महाराष्ट्रात तर अशा पद्धतीत कालवडी भेटून जाते.
बरं अनिल शेठ ऐका ना, बरं आता ह्या तुम्ही ज्या आजच्या 27 कारवडीचा लॉट आहे यांची मिनिमम आपल्या शेतकरी मित्रांना किंमत कळेल का?
हा हो हो, किंमत कळेल. आपल्या शेतकरी मित्रांना आहे ना आमच्याकडे 20,000 रुपयापासून तर एक 35,000 रुपयापर्यंत लागवडीच्या मापची कालवड भेटेल. म्हणजे एक 4-2 महिन्यात लागल. आणि त्याचबरोबर 12 महिन्याची, 14 महिन्याची, 16 महिन्याची, 18 महिन्याची अशा 10 महिन्याच्या पुढं 18 महिन्यापर्यंत या कालवडी तर त्यांची किंमत 20,000 रुपयापासून तर जवळपास 35,000 रुपये किमतीपर्यंत आपल्याकडे या टॉपच्या कालवडी आपल्या शेतकरी मित्रांना भेटून जाते. तर संपूर्ण कालवडी दाखवा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर टॉप क्वालिटीच्या या आदत दोनदा सर्व कारवडी विटवरच्या.
नितीन राव इकडे संपूर्ण वस्तू दाखवा. या डोक्याच्या मापच्या कालवडी आहेत.
हा हा
आता आमच्या घोडेगाव मार्केटचं आहे ना कॉन्क्रिटीकरणाचं काम झालेलं आहे. मी थोडंसं हाईटवर उभा राहिलेलो आहे आणि कालवडी खड्ड्यात आहेत. या आपल्या छातीच्या लेवलच्या कालवडी, नितीन राव पुढे, या आपल्या छातीच्या लेवलच्या कालवडी सगळ्या टॉपच्या कालवडी आणि इतकले मोठाले बच्चे एकदम टॉपर.
हा
या सगळ्या कालवडी दाताला फक्त मोठाल्या कालवडी दाताला 2 दात आहेत, काही आदत आहेत. आणि इथून या संपूर्ण कालवडी आदत आहे. या 3 दिसतात ना, या 2-2 दाती आहेत.
हा,
या संपूर्ण कालवडी आदत आहेत.
फक्त एवढेच 3 2 2 दात आणि या बाकीचा सर्व लॉट आदतचा.
एवढेच 3 2 2 दात सर्व लॉट.
बघू शकतात मित्रांनो, या सर्व कारवडी एकदम क्वालिटीच्या आदत कारवडी.
अशा प्रकारे
बघा अशा पद्धतीच्या कारवडी मिळतात अनिल शेटकर. आणि कारवडी पण तसल्याच आहेत दादा, डोळ्याचं पारणं फिटल असा माल आहे. आणि कारवडी या संपूर्ण म्हणजे एकच नंबर क्वालिटीचे, एक से बडकर एक कारवड, एक सुद्धा दावणीला तुम्ही बघू शकतात. एक नंबर पासून तर पार शेवटपर्यंत तुम्हाला कुठलीच अशी बिगर जातीची दिसणार नाही. सर्व कारवडी एकदम टॉप क्वालिटीच्या व जातीच्या व सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं असणाऱ्या माल भेटून जाईल. आता तुम्हाला तर मित्रांनो प्राइस पण सांगितले अनिल शेटने, 20,000 पासून तर 30-35 हजारापर्यंत कारवड त्यांच्याकडे अवेलेबल भेटते. म्हणजे त्या प्रकारची भेटते 20,000 पासून 35,000 पर्यंत. तर माल पण दाखवला तुम्हाला, माल पण कोणत्या क्वालिटीचा आहे आणि विश्वसनीय ठिकाण म्हणजेच क्वालिटीचं माहेरघर अनिलशेठ वैरागर. बघू शकतात मित्रांनो, पार असा नाथखुळा नाथखुळा माल आहे, नाथखुळा.
कालवडी म्हणजे पोळ्याचं पारणं भेटल असा आज माल आलेला आहे. आज घोडेगाव मार्केटमध्ये जवळपास 1.5 महिन्यापासून आपलं घोडेगाव मार्केट बंद होतं आणि मार्केटमध्ये कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू असल्यामुळं हे मार्केट बंद होतं आणि पर्यायी दुसऱ्या ठिकाणी भरत होतं. पण आज पहिला बाजार आहे, 1.5 महिन्यापासून जवळपास सहा बाजारपासून आजचा पहिला बाजार आहे, पहिलं मार्केट आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने संपूर्ण मार्केट एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखव एकदम चांगल्या प्रकारे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, याच घोडेगाव मार्केट आणि ह्यो पहिलाच बाजार आहे ना शेठ?
आजचा पहिलाच बाजार आहे आणि एकदम भरपूर शेतकरी मित्रांनी माल आणलेला आहे आणि भरपूर शेतकरी मित्र आपले आम्ही आलो पाहिजे. इकडे मागे. तर अशा पद्धतीत आजचं मार्केट भरलेलं आहे आणि एकदम फुल बाजार भरलेला आहे आणि भरपूर शेतकरी मित्र आपले खरेदी विक्रीसाठी आलेले आहेत. तर आमचे जिवलग मित्र नितीन रावांनाच विचारावं आजचं मार्केट कसं आहे.
आणि मार्केट एक नंबर भरलेलं आहे आणि टॉपच्या कारोडी घ्यायच्या असल्या तर फक्त विश्वासाचं एकमेव ठिकाण अनिलशेठ वैरागर.
दादा मार्केट कसं वाटलं? हा, अरे वा,
धन्यवाद. बघू शकता मित्रांनो,
आणि तुम्ही पाहू शकता कारोडी पण कसे टॉपच्या कारोडी एकदम
नाही बघितलं ना दादा, एक नंबर पासून तर फार शेवटपर्यंत अशी कुठलीच कारवड बिगर जातीची नाही.
100% आमचं प्रेम याच्यातूनच वाढलेलं आहे शेठ.
हो ना?
यांच्याकडून आम्ही खरे कारोडी खरेदी केलेले आहेत आणि क्वालिटीच खरेदी केलेले आहे आज.
फक्त क्वालिटी.
हा हा
आणि उगाच त्यांना म्हणत नाही, विश्वासाचं एकमेव ठिकाण अनिलशेठ वैरागर, एकच नंबर कारोडी.
अरे एकच नंबर. तर पहा मित्रांनो, या अशा प्रकारच्या आजच्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये जवळपास 27 वाघिणी आपल्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. याच कालवडी जर कोणाला खरेदी करायच्या असतील तर त्यांनी आम्हाला संपर्क करा, आमचा कॉन्टॅक्ट नंबर घ्या आणि ह्याच कालवडी तुम्हाला आपल्या डेअरी फार्मवर म्हणजे आपल्या गोट्यावर पण मिळतील, मार्केटमध्ये पण मिळतील, लोणी मार्केटमध्ये पण मिळतील. ज्यांना कोणाला मार्केटमध्ये यायचं नसेल त्यांनी डायरेक्टली आपल्या फार्मवर या, आपल्या गोट्यावर या, आम्हाला संपर्क करून या. म्हणजे मार्केट रेंजपेक्षा 1, 2, 5 हजार रुपयांनी, 5-1 हजार रुपयांनी स्वस्त कालवड आम्हाला घरी आपल्या गोट्यावर किंवा आपल्या डेअरी फार्मवर देता येते.
शेठ तुमचा नंबर सांगा.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर, माझा नंबर 9604914182. दुसरा आमचे लहान बंधू आकाश शेटवायरकर, त्यांचा नंबर 9075584565. तिसरा क्रमांक आमचे प्रशांत शेटवायरकर 8856882301. आणि चौथा मोबाईल नंबर आमचे दत्तराज पाटे 8698101936. असे 4 जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आणि अजून एक आमचे गायकवाड मामा, असे 5 जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर अशा पद्धतीत ज्या आपल्या शेतकरी मित्रांना टॉप ब्रीडच्या, प्युअर याच्या टॉपच्या, एक लगेच लागवडीच्या किंवा 4-2 महिन्यात लागतील अशा आणि एक 3, 4, 5 ते 6 महिन्यापर्यंतच्या प्रेग्नंट अशा गाभण कालवडीच्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी अवश्य आम्हाला संपर्क करा आणि खरेदीसाठी नक्की या. या अशा संपूर्ण एकच नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला माल भेटून जाईल.
चालेल, ठीक.
तर आपले इथं मार्केट कमिटीचे डॉक्टर आहेत, डॉक्टर माऊली शिंदे साहेब असतील, इकडे या.
हा, माऊली शिंदे साहेब काय
डॉक्टर माऊली शिंदे साहेब असतील, डॉक्टर सोनवणे साहेब असतील, तर हे मार्केट कमिटीचे एकदम जवळपास एक 25-25 वर्ष सेवा देणारे आपले एकदम अनुभवी डॉक्टर आहेत. यांच्याकडून तुम्हाला सर्व कारवडींच्या गर्भ पिशव्या आणि तसेच प्रेग्नंट कारवडींच्या तुम्हाला गर्भ सर्व गोष्टी चेकअप करून मिळतील. आणि प्लस आपल्या शेतकरी मित्रांना जरी कालवडी इथं चेक करायच्या नसतील तर त्यांनी बिनधास्त माझ्या गॅरंटीवर कारवडी घेऊन जायच्या, घरी तुमच्या डॉक्टरकडे चेक करायच्या. डॉक्टरने तुमच्या असं केसभर जरी फॉल्ट सांगितला तर ती कारवड तुम्हाला आपल्या गोट्यामध्ये या, तुम्हाला भाड्यासहित पैसे मिळतील किंवा दुसरे कारवड तुम्हाला रिटर्न देण्यात येईल. असं एकदम खात्रीशीर कालवडी खरेदी करण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे आपलं क्वालिटीचं माहेरघर Anilsheth Vairagar. एकदा संपूर्ण लॉट एकदा पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
बघा शेतकरी मित्रांनो, माल पण एक नंबर माल, दिल खुश.
माल एकदम सुंदर आहे, क्वालिटीचा आहे आणि एकदम डोळ्याचं पारणं पेटल आणि मालाला दृष्ट लागेल असा माल आहे.
चल
नितीन रावला पुसू
दादा, माल कस काय अनिल शेठचा?
माल म्हणताना तुम्ही तर माल तुम्ही तुमच्या डोळ्याने पहा, माल कसा वाटतो तुम्हाला?
नाही बघितला दादा, एकच नंबर कडक फुल,
माल एक सगळ्याच कारोडी अशा आहेत का डोळ्याचं पारणं पेटावं अशा सगळ्या कारोडी आहेत, तुम्ही पाहू शकता.
खरंच पेटणार आहेत.
आणि उगाच त्यांना म्हणत नाही, विश्वासाचं एकमेव ठिकाण म्हणजे Anilsheth Vairagar. हे नाव उगाच पडलेलं नाही त्यांना, त्यांच्याकडे क्वालिटी भेटते म्हणून हे नाव पडलेलं आहे त्यांना.
नाही बरोबर आहे, 100% बरोबर. क्वालिटी म्हणजे क्वालिटीची एक नंबर क्वालिटी.
क्वालिटीचा नाद नाही करायचा शेठ, आपल्या मराठी भाषेत क्वालिटीचा नाद करायचा नाही.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचं हे सांगण्यापेक्षा आणि बोलण्यापेक्षा प्रत्यक्षात लाईव्ह कॅमेरा आपले शेतकरी बघत आहेत. एक कारवडींचे तोंड पहा, कालवडींचे तोंड पहा, कारवडींची क्वालिटी पहा, चमक पहा, कारवडींची साईज पहा. आणि सगळ्यात महत्वाचं एवढ्या मोठ्या बिग साईजच्या कारवडी संपूर्ण आदत आहेत. एवढेच तीन कालवडी माझ्या डोक्याच्या, माझ्या छातीच्या वरच्या कालवडी द्या, याच तीन कालवडी दोन दोन जाते. संपूर्ण कालवडींच्या पिशव्या वगैरे चेक करून भेटते. तर हे कालवडींचे तोंड पहा, कालवडींचे चार चार बोट कान पहा आणि कालवडींच्या सगळ्या गोष्टीत माथ्यापासून तर शेपापर्यंत एका दोरीत असलेल्या या टॉपच्या वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत.
नाही आहे आहे
पुढं लहान साईज मधलं काय बोला
बर. अरे सारखा बघा शेतकरी मित्रांनो, एकच नंबर आहे संपूर्ण कारवडींचा लॉट बघा, एकच नंबर नादखुळा माल. या बारीक साईज मधल्या पण बघू शकतात, जे आपले शेतकरी आहेत ना बारीक मालाला घेणारे, या सगळ्या 20,000पासून तर 25, 30, 35 हजारापर्यंत कारवडी त्यांच्या दावणीला, Anilsheth Vairagar यांच्या दावणीला विक्रीस उपलब्ध आहेत. ज्यांना कुणाला एकदम टॉपच्या का वाघिणी खरेदी करायच्यात ना, त्यांनी Anilsheth Vairagar यांना संपर्क करा व त्यांची इतर अजून ती 4 ते 5 कॉन्टॅक्ट नंबर आहेत, दिलेल्या नंबरपैकी संपर्क करून खरेदीसाठी अवश्य भेट द्या मित्रांनो. माल पण बघू शकतात, माल पण नंबर 1 टॉपचा माल आहे,
टॉप म्हणजे नादच खुळा आहे, नादच खुळा आहे. संपूर्ण मार्केटमध्ये नंबर 1 चा माल.
पैसा जाऊन शिन्न येणारा माल. तर चालन अनिल शेठ, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
ओके, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.
चालेल चालेल चालेल, ओके.